शेतकरी बंधू नमस्कार. आज दिनांक 23/1/2024ला आपण बुटके लोटन जे नारळ आहेत ही संकरित जात आहे. बुटके लोटनमध्ये आपल्याकडे ज्या नारळ जाती तयार होतात त्यामध्ये green dwarf, green Malaysian, Lotan, Chenangi, orange dwarf, yellow dwarf, DT, TD ह्या सर्व ज्या जाती आहेत ह्या बुटक्या लोटनमध्ये आहेत आणि उंच जाणार ही बाणवली जात आहे. आता सरासरी हा जो नारळाची जात आहे ही लावल्यापासून अगदी आपल्याला 3 वर्षात उत्पादन चालू होतं. आपण शेताच्या बांधावरती जरी आपण 15 रोपं लावलीत तरी शेतकरी बंधूंना एका झाडापासून आपल्याला सरासरी 350 ते 450 नारळ मिळतात. आता हे पॉलिनेशन केलेल्या जाती आहेत. आता हे आपले मदर प्लांट असल्यामुळे आपण आता हे रिबॅगिंगला घेत असतो. तत्पूर्वी आपण ह्यामध्ये काय काय सुधारणा करून रोपं चांगली डेव्हलप करण्याचा प्रयत्न करतो आहे ते ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. आता हे जे मदर प्लांटपासून नारळ आणल्यानंतर ह्याला पॉलिनेशन केलं जातं. पॉलिनेशन म्हणजे थोडक्यात परागीभवन. परागीभवन म्हणजे ह्यामध्ये त्या क्वालिटीचं गुणधर्म अटॅच झाल्यामुळे मदर प्लांट आपल्याकडे असल्यामुळे त्यामध्ये हे जे क्रॉस पॉलिनेशन झाल्यानंतर ह्या बुटक्या जाती, बुटके लोटन जे आहे ह्यामध्ये आपल्याला संकरित जाती ज्या आहेत त्या वर्षाकाठी 350 ते 450 फळधारणा त्यांना होत असते. नंतर जसा त्याचा बुंदा मोठा होईल तशी साईज वाढत जाते, फळांची पण क्वांटिटी वाढत जाते आणि आपल्याला 50 वर्षापर्यंत उत्पादन मिळतं. आता हे जे नारळाचं जे रोप आहे हे टोटल 8 महिन्याचं रोप आहे. त्यानंतर हेच रोप आपण जमिनीतून बेडमधून काढल्यानंतर पॉलिनेशन झाल्यानंतर ही जी रोपं आपण अशा प्रकारे बाहेर काढल्यानंतर ह्या रोपांना आपण 22 टीनच्या पाण्यामध्ये आणि त्याचबरोबर ह्युमिक ॲसिडच्या पाण्यामध्ये ड्रिंचिंग देत असतो. ड्रिंचिंग कशा प्रकारे देतो तर हे जे नारळ आहे हा पाण्यामध्ये अशा प्रकारे बुडवल्यानंतर पूर्ण त्यावरील बुरशी निघून जाण्याचा हा मोठा एक पहिली गोष्ट. कारण रिबॅगिंग करायच्या आधी नारळाला आपण पूर्णपणे अशा प्रकारे जर 22 टीन आणि ह्युमिक ॲसिडच्या पाण्यामध्ये बुडवल्यानंतर मुळांची वाढ व्हावी आणि त्या रोपामध्ये जर नारळाच्या बाजूला बुरशी असते, खोडाजवळ जी बुरशी असते ती बुरशी कमी होण्यासाठी, नष्ट करण्यासाठी आपण अशा प्रकारे ह्या पाण्यामध्ये त्याला पूर्ण हे करत असतो. त्यानंतर हे जे 8 महिन्याचं जे रोप असतं हे बॅगमध्ये घेतलं जातं. बॅगमध्ये घेतल्यानंतर ह्या रोपाला तिथून पुढं वातावरण सेट करण्यासाठी अशा प्रकारे आपण त्याला वरती नेट बांधलेला आहे, कारण एकदम त्याला प्रखर ऊन असेल तर ही रोपं खराब होतात. त्यानंतर त्याला नॅचरल थोडं थोडं हे करून आपण त्याला पुढील वर्षी विक्रीसाठी रोप हे तयार करायचं आहे. तर आता ही जी अशा प्रकारचे सर्व बुटक्या लोटन जातीची जी रोपं आहेत ही पहिली अशा प्रकारे नारळ बाविस्टीन आणि ह्याच्या पाण्यामध्ये बुडवून ह्युमिक ॲसिडच्या अशा प्रकारे आपण बॅगिंगमध्ये घेतलेला असतो. आता बॅगिंगमध्ये घेतल्यानंतर ह्या रोपाला आपण ड्रिंचिंग आळवणी म्हणतो, ती ह्युमिक ॲसिड आणि 12-61ची दुसऱ्या आणि सातव्या दिवशी आळवणी करत असतो. आळवणी केल्यामुळे ह्या रोपाच्या मुळांना ग्रोथ यायला चालू होते. त्यानंतर एक वर्षामध्ये हा नारळ चांगला डेव्हलप झाल्यानंतर आपण विक्रीसाठी घेत असतो. आता आज दिनांक 23/1/2024ला हा जो नारळ आहे हा जवळजवळ 1 लाख क्वांटिटीमध्ये रोपं आहेत, हे आता आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचबरोबर याचं लागवड अंतर जर म्हटलं तर 20 बाय 20वरती एका एकरामध्ये 120 रोपं आणि आयुष्यमान हे 50 वर्षे. तर नारळाची वाढ झपाट्याने होण्यासाठी नारळामध्ये आपण सुपारी जर पीक लावलं तर सुपारी ही डॉर्फमध्ये येत असते. आता बघू शकतो इथं झाड आहे, आपल्याला थोडं चित्र झूम करतो. सरासरी ही जी सुपारी झाड आहे हे आपल्याला वर्षाकाठी 3.5 ते 4 किलो सुपारी देत असतं आणि सुपारी बाजारामध्ये सोलल्यानंतर 1000 रुपये किलोची किंमत होत असते. तर अशा प्रकारे आपण नारळामध्ये सुपारी जर आंतरपीक घेतलं तर रोपांची वाढ ही चांगली मिळते आणि आपल्याला उत्पादन 50 वर्षापर्यंत मिळतं. आता हा नारळाचे जे आपण हे केलेलं आहे बुटकी लोटन, यामध्ये पाण्याचं प्रमाण हे 600 मिलीपर्यंत असतं. 600 मिलीपर्यंत पाणी असल्यामुळे आपल्याला नारळ लागल्यापासून 8 महिन्यात नारळ पाणी ह्यासाठी याचा वापर होतो आणि 11 महिन्यामध्ये खोबऱ्यामध्ये वापर होत असतो. सरासरी नारळ पाणी जर म्हटलं तर 20-22 रुपये शेतकरी बंधूंना शेताच्या बांधावरून नेलं जातं आणि हाच नारळ आपण खोबऱ्यामध्ये पण वापरू शकतो. 11 महिन्यामध्ये ह्याच्यामध्ये खोबरं तयार व्हायला चालू होतं. आता हे अशा प्रकारचं जे नारळ मदर प्लांट आपले असल्यामुळे नर्सरी शासन मान्य आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे. तर ही रोपं चांगली सेट झाल्यानंतर शेतकरी बंधूंना भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नाना देशमुख योजना या सर्व योजनेमध्ये अनुदान घेता येतं. तर आता जी बेडवरून नारळ आणलेले आहेत त्यामध्ये पण सिलेक्ट केलं जातं, सरसकट रोपं आपण भरली जात नाहीत. बघू शकतो नारळाची साईज 600 मिलीपर्यंत पाणी असणारी एकमेव जात बुटकी लोटन, महाराष्ट्रातील ही सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आता हे अशा प्रकारचं जे आपण रोप सिलेक्ट करतो, जे आपल्याला कमकुवत रोप वाटतं ते रोप बाजूला ठेवलं जातं आणि सिलेक्टेड रोपं यातली घेतली जातात. याचं मेन कारण काय आहे तर ही जी नर्सरी आहे ही महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे. आता जी 1 लाख रोपं आपली रिबॅगिंग झालेली आहेत आणि जे चालू आहे काम हे लाईव्ह आपण बघायचं आहे. आता आम्ही रिबॅगिंग केल्यानंतर त्याला बॅगिंगमध्ये घेतल्यानंतर त्यामध्ये पण थोडी मर होत असते, हे पण आपण लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर रोपांना खत पाण्याचं नियोजन केल्यामुळे रोपाची ग्रोथ चांगली होते. आता याच्यामध्ये खोबऱ्याचं पण प्रमाण चांगलं आहे, जाड खोबरं येतं.
तर अशा प्रकारे आता आपण जे नारळाची माहिती घेत आहोत, एक झाड आपल्याला जरी शेतकरी बंधूंनी 10-15 रोपं जरी शेताच्या बांधावर लावलीत तर 50 वर्षापर्यंत त्यांना पेन्सिल प्लॅन मिळणार आहे. सरासरी एका झाडापासून 350 ते 450 नारळ 20 रुपयांनी जरी आपण जागेवर विकला जातो आता सध्या, म्हणजे 20 रुपयांनी जरी विकला तर शेतकरी बंधूंना 7 ते 9 हजार रुपये एका झाडापासून उत्पादन वर्षाकाठी. आणि याला सोलायची गरज नाही. नारळ पाणी म्हटलं की जाग्यावरती व्यापारी येतात, झाडाची काढून नेतात. 20 रुपयांनी फक्त आपण पेमेंट घ्यायचं असतं, 20 ते 22 रुपये. 20 रुपयांनी जरी आपण विकला तरी आपल्याला 7 ते 9 हजार रुपये एका झाडापासून. आणि बारमाही याला फळं येतात, वर्षभर कंटिन्यू फळं असल्यामुळे 12 महिने आपल्याला ह्याचं दुभत्या गाईसारखं, दुभत्या जनावराच्या ह्याच्यासारखं आपल्याला इन्कम हा नारळातून मिळणार आहे. तर शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कारण असे आपले रोज नवनवीन व्हिडिओ येत असतात. आता नारळ जर म्हटलं तर कुठल्याही प्रकारची जमीन चालते, शार्पर, खारपड, निचरा न होणारी जमीन चालते. महाराष्ट्रात माझा दलदल युक्त जमिनीत पण नारळ डेव्हलप करून दिलेला आहे आपण. त्याचबरोबर शार्पट जमिनीमध्ये नारळाची शार्पट जमिनीमध्ये वाढ झपाट्यानं होते. नारळाला खारटपणा लागतो आणि शार्पट जमिनीमध्ये खारटपणा असल्यामुळे महाराष्ट्रात शार्पट जमिनीमध्ये मी हे ज्या बागा डेव्हलप करून दिलेल्या आहेत. महाराष्ट्रात आता बऱ्याच ठिकाणी माझ्या ज्या नारळाच्या बागा 3 वर्षापूर्वी दिलेत तर ते आपल्याला फळावरती फळं लागलेली ते पण आपल्याला बघायला भेटतं. तर ह्या संकरित ज्या जाती आहेत, बुटकी लोटन, green Malaysian, green dwarf, ह्या सर्व आपल्याकडं मदर प्लांट असल्यामुळे अशा प्रकारचं जे नारळ आपण पॉलिनेशन केल्यानंतर रोपं शेतकरी बंधूंना दिल्यानंतर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, त्याचबरोबर शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदान, भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नाना देशमुख योजना, या सर्व योजनेसाठी आपल्याला अनुदानाला बिल मिळतं. आणि शेतकरी बंधूंना जे उत्पादन एका झाडापासून आपल्याला 7 ते 9 हजार रुपये असे आपण बांधावरती 20 रोपं लावली तर वर्षाला 2 लाख रुपये जी उत्पादन देणाऱ्या जाते ह्या सर्व बुटक्या लोटनमध्ये आहेत. आता लोटन जात जी म्हणलं तर ती नारळ पाण्यासाठी पण चालते. नारळाचं पाण्याचं प्रमाण 600 मिलीपर्यंत आहे. ग्रीन मलेशियनमध्ये पण तसंच आहे. ग्रीन डॉर्प, चेनंगी, आता ऑरेंज डॉर्प, येलो डॉर्प हा शोसाठी लावला जातो. पण बाकीचा जो नारळ आहे, ग्रीन म्हटलं की हिरवा, डॉर्प म्हटलं की बुटका, त्यामध्ये ह्या जाती ज्या आहेत. आता ह्या नारळांच्या साईज जर बघितलं आपण तर भरपूर मोठ्या प्रमाणात असल्यामुळे आपल्याला उत्पादन पण अशाच प्रकारच्या साईजमध्ये मिळत असल्यामुळं नारळ पाणी ह्यामध्ये भरपूर येतं. 600 मिलीपर्यंत पाणी असतं. त्यामुळे आपल्याला घेणारा ग्राहक वर्ग आहे त्यांच्यासाठी हे अशा प्रकारचे जे आता नारळाची साईज आहे याचा फायदा आपल्याला नारळाची साईज मोठी असल्यामुळे पैसा दर चांगला मिळतो, पाण्याचं प्रमाण भरपूर मिळतं. तर अशा प्रकारचे ही रोपं आपण ज्यावेळी बॅगमध्ये घेतो, एक वर्ष वाढवल्यानंतर हिची किंमत 350 रुपये होते. बरेच शेतकरी बंधू विचारतात की नारळाची खात्री. आता महाराष्ट्रात माझे सर्व ठिकाणी अशा प्रकारे बागा डेव्हलप केलेत, उत्पादन चालू आहे. तर माझ्या चॅनलवरती सर्व माहिती येत असते. बघू शकतो आता आमची जी टीम काम करत असते, टोटल 250 कामगार आहेत नर्सरीमध्ये, 2 शिफ्टमध्ये काम चालतं. महाराष्ट्रातील ही सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी असल्यामुळे बुकिंगनंतर रोपं घरपोच मिळतात. आज जे आपण व्हिडिओ बनवतो हे लाईव्ह बनवतो आहे. हे ज्या शेतकरी बंधूंना नर्सरी महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं पोच देत असते. आता परवा तर अकोल्याला रोपं गेलेले आहेत. तर ही सर्व इथं बघता व्हिडिओ आपण बघून बुकिंग केलं तरी बुकिंगनंतर रोपं घरपोच मिळणार आहेत. आता हा जो पहिला नारळ आम्ही रिबँक केला होता मागील व्हिडिओमध्ये आपण बघितला, हा आता अशा प्रकारे सेट व्हायला लागला आहे. पुढील वर्षी जी विक्री होणार आहे. बघू शकतो किती फ्रेश रोपं आहेत. आणि आपल्याकडे जी रोपं मिळतात ती हे 1.5 वर्षाचं रोप होतं, अनेक वर्षानंतर तर सरासरी आपल्याला 350 रुपये. त्याचबरोबर 2.5 वर्षाचं रोप, आता पावसानंतर जी रोपं विकून शिल्लक राहतात ती रोपं आपण रिबॅगिंग करत असतो आणि रिबॅगिंग केलेल्या रोपाची एक वर्षानंतर किंमत जी होणार आहे ती 850 रुपये होणार आहे. त्यानंतर तिची बॅग असणार ती 60 किलोची असणार आहे. आता ही सध्या बॅग आहे 12 ते 15 किलोची. त्यानंतर 60 किलोच्या बॅगमधला विक्री होऊन शिल्लक राहिला त्यावेळी तिची किंमत होते 150 किलोच्या बॅगला रिबॅगिंग होत असतं आणि त्यावेळी तिची किंमत जी होत असते ती किंमत 2000 रुपये होत असते. तो नारळ लावला की एक वर्षात उत्पादन चालू होतं. 60 किलोच्या बॅगमधला लावला की 2 वर्षामध्ये. अशा प्रकारे प्रत्येक स्टेजमध्ये आपल्याला सर्व फळझाडे, सर्व जंगली रोपे, मसाल्याची रोपे, त्याचबरोबर नर्सरी प्लांट, नर्सरीसाठी जी रोपं गार्डनसाठी लागतात ते सर्व फळझाडे हे सर्व आपल्याला एका छताखाली मिळतं. अशा प्रकारचं जे आपल्याला रोजच्या रोज व्हिडिओ येत असतात त्यामध्ये लागवडीपासून सर्व माहिती, नियोजन, सल्ला मिळत असतो. तत्पूर्वी शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आज जो 1 लाख रोपांचा आपण बुटक्या लोटन जातीचे जो व्हिडिओ पाहतोय, हे शेतकरी बंधू आपल्याला घरी बसून हे सर्व लाईव्ह लोकेशन बघता येतं, लाईव्ह व्हिडिओ बघता येतात. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन, शासनमान्य नर्सरी, अनुदानाला बिल मिळतं. तर हे सर्व आपल्याला पाहण्यासाठी ह्या चॅनलला आपण सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. बुकिंगनंतर रोपं तर घरपोच येतात. आणि शेतकरी बंधूंनी नारळामध्ये 20 बाय 20वरती लागवड करून त्यामध्ये सुपारी आंतरपीक घ्या.
सुपारीपासून पण आपल्याला वर्षाकाठी 8 ते 10 लाख रुपयाचे उत्पादन आणि नारळापासून पण आपल्याला वर्षाकाठी 8 ते 10 लाख रुपयाचे उत्पादन, असं करून शेतकरी बंधूंना प्रगती करता येईल. आणि मधला जो 20 फुटाचा पोर्शन आहे त्यात आपल्याला आंतरपिकं घेता येतील. आणि नारळाची पानं ही विरुद्ध बाजूला येत असल्यामुळे आणि 20 बाय 20वरती लागवड असल्यामुळे आयुष्यभर आपल्याला आंतरपिकं घेता येतात. आणि नारळाला जमिनी कुठल्याही प्रकारची चालते, त्यामुळे आपल्याला शारपट खारपट जमीन तर आपण लागवड करून आपण त्या जमिनीतून चांगलं उत्पादन काढू शकतो. ज्या जमिनीत काही पीक येत नाही ह्या जमिनीमध्ये नारळ चांगला येतो, कारण खारपट जमिनीमध्ये नारळाला मिठाचं हे बघू शकतो आपण प्रमाण जास्त लागत असल्यामुळे तर नारळ त्यामध्ये चांगला वाढतो. आता जे आपण नारळ बाविस्टीन आणि ह्युमिक ॲसिडमध्ये बुडवल्यानंतर अशा प्रकारे माती, खत, निंबोळी पेंड, थिमेट हे सर्व भरून मिक्सिंग करून ह्याला आपण गारा म्हणतो. ते अशा प्रकारचा गारा तयार करून तो नंतर बॅगमध्ये घेतल्यानंतर अशा प्रकारे पट्ट्यामध्ये लावला जातो आणि त्याला खत पाण्याचं नियोजन करून एक वर्षानंतर ही जी किंमत ज्यावेळी आपण 350 रुपये घेतो ती कशासाठी होते खर्च हे आपल्याला ह्या लाईव्ह व्हिडिओमध्ये बघू शकतो. हे सर्व जे कामगार आहेत अशा प्रकारचे जे काम चाललेलं आहे, तर हे सर्व असं नियोजन, खत, ह्या सगळ्या गोष्टी. नारळाची साईज बघा अनेकदा शेतकरी बंधू, पॉलिनेशन केलेल्या जाती बुटकी लोटन महाराष्ट्रातली एकमेव नर्सरी आहे जिथं मदर प्लांट स्वतःचे आहेत. त्यानंतर जी पॉलिनेशन प्रक्रिया आहे त्यासाठी नर्सरीमध्ये नारळामध्ये वेगवेगळ्या जातींचं संकर जिथं ज्या बागेत होतो ती नर्सरीचे आपल्याला सर्व हे डेमो बघता येतात. तर शेतकरी बंधूंना खात्रीशीर रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, लागवडीपासून सर्व माहिती ह्या चॅनलवरती मिळत असते. तर शेतकरी बंधूंनी न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रपरिवारांना पण ह्या चॅनलवरती सबस्क्राईब करायला सांगा, जेणेकरून आपल्याला असे नवनवीन व्हिडिओ येतील आणि सर्व जी रोपं आपल्याला तयार फळझाडे मिळतील, ज्याचा फायदा आहे की आपल्याला लेबर खर्च वाचतो, खत पाण्याचा खर्च वाचतो आणि एक वर्षामध्येच आपल्याला उत्पादन मिळतं. तर अशा प्रकारचे ही बुटके लोटन जातीची जी आहेत यामध्ये खात्रीशीर रोपं, सल्ला, मार्गदर्शन हे सर्व मिळत असतं. अधिक माहितीसाठी माझे जे नंबर दिलेले आहेत त्या नंबरवरती कॉल करू शकता. बुकिंगनंतर रोपं घरपोच मिळतील, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन हे सर्व मिळत राहणार. आता जे आपण खत मिक्स केलं जातं, निंबोळी पेंड हे आपण बघू शकतो अशा प्रकारचं.
हे अशा प्रकारचं हे बघा, आता आपण ह्यामध्ये निंबोळी पेंट, थिमेट हे सर्व टाकून अशा प्रकारचं या खतामध्ये मच्छी पावडर, त्याचबरोबर झिंग्याचं मीठ म्हणतो आपण, ते नारळ चांगलं बनवतं ते, त्यामुळे खोडकिडा लागत नाही. तर हे सर्व अशा प्रकारे मिक्स करून असा गारा बनवला जातो आणि त्यानंतर ही रोपरी बॅगिंगमध्ये घेतली जातात. त्यानंतर खत पाण्याचं नियोजन केलं जातं. हे सर्व पाहण्यासाठी शेतकरी बंधूंनी न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, 1982ची नर्सरी, 42 वर्षाची जुनी नर्सरी, 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे देणारी. त्याचबरोबर ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे, कॅनॉल, धरणात, विमानतळात जातात त्यांच्यासाठी तयार फळझाडे पुरवणारी नर्सरी. हे बुकिंगनंतर घरपोच रोपं आणि महाराष्ट्रात सर्व ठिकाणी ही घरपोच रोपं मिळतील. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र. 1 लाख नारळ बुटकी लोटन, 3 वर्षात फळधारणा झालीच पाहिजे. गॅरंटी, खात्री, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. 1 लाख रोपं बघू शकतो आपण. स्वतःचे मदर प्लांट, त्याचबरोबर शासनमान्य नर्सरी, अनुदान, हे सर्व गोष्टी आणि महाराष्ट्रातली 1 ते 5 वर्षे वयाची रोपं पुरवणारी नर्सरी. जय हिंद, जय महाराष्ट्र.